घर आणि नोकरी ही तारेवरची कसरत करत असताना महिलांनी स्वतःच्या शारीरिक व मानसिक आरोग्याकडे लक्ष दिले पाहिजे, असे प्रतिपादन वैशाली हंगरगेकर यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात जागतिक महिला दिनानिमित्त शुक्रवारी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. वैशाली हंगरगेकर व डॉक्टर स्मिता वायगावकर यांच्या महिला सक्षमीकरण सद्यस्थिती व भाष्यध्येय या विषयांवर व्याख्यान झाले. माननीय कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी अध्यक्षस्थानी होते. महात्मा फुले सभागृहात हा कार्यक्रम झाला. यावेळी प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरदेवे, व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर योगिता पाटील, कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर यांची प्रमुख उपस्थिती होती. अध्यक्षीय भाषणात कुलगुरू प्राचार्य विजय फुलारे म्हणाले, ग्रामीण भागात स्त्री आणि पुरुष दोघेही सर्व कामांमध्ये सहभागी होतात. मात्र शहरातील शिकलेले पुरुष घरकाम ही आपली जबाबदारी नाही या आविर्भावात वावरतात. त्यामुळे स्त्री पुरुष समानतेचा विचार केवळ बोलण्यात नाही तर आपल्या कृतीत आणावे, असे आवाहन प्राचार्य कुलगुरू डॉक्टर फुलारी यांनी यावेळी केले. यावेळी छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती वैशाली हंगरगेकर व टाटा सामाजिक विज्ञान संस्था मुंबई येथील डॉक्टर स्मिता वायगंकर यांनी प्रमुख व्याख्यात्या म्हणून आपले विचार मांडले. श्रीमती हंगेकरांनी आजही स्त्रिया शिकून कोणत्याही नोकरी करत असल्या तरी घरातील जबाबदारीपासून त्यांना मुक्तता मिळत नाही. घर आणि नोकरी ही तारेवरची कसरत करत असताना स्वतःच्या शारीरिक व मानसिक आरोग्याकडे महिलांकडून दुर्लक्ष केले जाते. याचे अनेक गंभीर परिणाम पुढे स्त्रियांना भोगावे लागतात. त्यामुळे स्त्रियांनी वेळेच्या आत आपले शारीरिक व मानसिक आरोग्य जपले पाहिजे, असे त्यांनी यावेळी आवाहन केले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.